नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, ऐका हो ऐका या आपल्या कार्यक्रमामध्ये मी नवनाथ ढमे आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आपण ऐकत आहात डॅशिंग I P S अधिकारी दत्तात्रेय मंडलिक यांच्या पोलीस कारकिर्दीतील चित्तथरारक घटना आणि त्यांनी सॉल्व केलेल्या गूढ आणि तितक्याच खतरनाक मर्डर केसेसचे सत्यकथन स्वतः त्यांच्याच तोंडून. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
अ, सर, तुमच्या पोलीस कारकिर्दीमधला बराच कालखंड पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर, सांगली, इस्लामपूर, सातारा, कराड या साईडला बऱ्यापैकी गेलेला आहे.
बरोबर आहे.
आता पश्चिम महाराष्ट्राचा तो जो पट्टा आहे तो म्हणजे असा करारी बाणा असणारा अ, पट्टा आहे ते, म्हणजे तिथले माणसांना अन्याय अत्याचार सहन होत नाही. तर तुमच्या कालखंडामध्ये बदला घेण्यासाठी असे काही मर्डर वगैरे खून केलेले प्रकरण घडलेत का?
भरपूर आहेत तसे, विशेष करून कोल्हापूर जिल्ह्यात आहेत, परंतु मी आता काही सांगली जिल्ह्यात मी इस्लामपूर डिव्हिजनला काम करत होतो डी वाय एस पी म्हणून. माझ्याकडे आठ पोलीस स्टेशन होते. त्यातली एक घटना तुम्हाला सांगतो की मी साधारण ही पंच्याण्णव शहाण्णवची घटना असेल. हायवेवर वारणा नदीपासून जवळच एक येलूर नावाचं गाव आहे.
हम्म.
येलूरमध्ये एक बाळू अडके नावाचा एक थोडा गुंड दादा सोकॉल्ड अशा टाईपचा एक इसम होता. आणि हे पाच सात गावं हायवेचे आहे, येडेनिपाणी आहे, येलूर आहे, नेरले आहे, कामेरी आहे, असे थोडेसे अर्धांडपणाचे काही मंडळी, सर्वच नाही पण काही थोडे दादागिरी, दहशत, काहींकडे बऱ्याच वेळेला कंटिन्युअस हत्यारं राहणार, चाकू वगैरे बरोबर बाळगणे, काहींचे रिव्हॉल्वर पिस्तूल गावठी बनावटीचे, हां, पैशावाले गावात सदनता आहे, पण त्यातून काही घराणे किंवा काही अशा गोष्टी गुन्हेगारी वृत्ती, मग त्यात त्या त्या आपल्या आपलं दहशत माजवण्याचा हा प्रकार होता.
हम्म. पैशावले गाव. हम्म. हां.
बाळू अडकेची हिस्ट्री अशी होती का तो कायम आपल्या आपल्या त्या भागामध्ये दहशत, मी त्या गावाचा मोठा गुन्हेगार दादा अशा रीतीने सोकॉल्ड होता.
दादा.
एकदा त्याने असंच बसमध्ये सुद्धा एस टी बसमध्ये फायरिंग केलं होतं त्याने.
हां.
हां, अशी एक त्याची हिस्ट्री होती आणि बऱ्यापैकी होता, पण तो कंट्रोलमध्ये होता. एकदा त्याने त्याच्याच गावातला एक जाधव म्हणून फॅमिली आहे, कुठल्या गाव गावाच्या वादातून किंवा जमिनीच्या वादातून कशावरून तरी त्यांनी त्याचा एका मर्डर केला त्या गावामध्ये आणि फरार झाला. आता त्या रिसर्च प्रोसिजरप्रमाणे पोलिसांनी केलं आणि परत बाळू अडकेच्या शोधाला पोलीस लागले. आता पोलीस शोधात असताना भरपूर त्याला जिथे जर सस्पेक्टेड प्लेस आहे जे पोलीस सर्व छाननी करतात, हाताळतात, माहिती काढतात, सर्व परीने त्याचा प्रयत्न करतो, पण तो काय मिळाला. आता विषय असा होता की ज्या वेळेला त्या जाधव यांचा मर्डर झाला त्यावेळेला त्याचे भाऊ आणि यांनी याचासुद्धा आम्ही मर्डर करणार असं त्यांच्यातून बोलण्यातून आलं होतं.
हम्म.
याला सोडत नाही, याला गावातच याला मर्डर करणार आम्ही.
अच्छा, म्हणजे ज्या जाधव कुटुंबियाचा याचा मर्डर झाला त्याच्या बंधूंनी घेतलेली शपथ थोडक्यात.
हां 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 त्यांनी थोडक्यात सोडणार नाही. आता हा झाला त्यांचा भाग. परंतु पोलीस याच्या शोधात होते, हा काय मिळून येत नव्हता. आणि दरम्यानच्या काळात नंतर एक काही दिवस गेले आणि तो चुकून लपून छपून असेल किंवा काय असेल, त्याला वाटलं असं आज कोणी मला धोका नाही आहे गावात, पोलीस नाही आहेत. तो गावात आला आणि गावात भर चौकामध्ये परत त्याचा मर्डर जाधवने करून टाकला, त्याचा मर्डर.
या जाधव कुटुंबाने त्याला मारलं.
हा पूर्ण त्याचा खात्मा करून टाकला.
अच्छा,
आता पुन्हा एक तर हा गावामध्ये, सेलूर गावात.
चौकात मारला. हां
आता प्रश्न एक आहे, एक हा जो फरार होता याच्या शोधात तर त्याचाच मर्डर झाला. आता जे जे ज्यांच्या माणूस गेला ते फरार झाले परत, हा जाधव कुटुंब.
हा, जाधव कुटुंब.
या शोधात आम्ही कंटिन्युअस होतो. एक दोन ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली तर पोलीस गाडी पाठीमागे आणि हे पुढे पळतायत, असं सुद्धा एक दोन ठिकाणी जाधवच्या बाबतीत घडलेली घटना आहे.
हां, म्हणजे फिल्मी स्टाईल पाठलाग,
इस्लामपूरजवळ आम्हाला टीप मिळाली, हा फिल्मी साईड पाठलाग केला, पण तो ते गाडी अशी पळून वाकडी तिकडे घेऊन ते यशस्वी झाले त्यावेळेला. पोलिसाच्या ते हाती नव्हते लागले, पण कंटिन्युअस चालू होतं ही प्रक्रिया.
पळून गेले.
दरम्यानच्या काळात गणेशोत्सव आला. गणेशोत्सवमध्ये थोडंसं बंदोबस्तामध्ये पोलीस बिझी राहतात आणि हां तर हे काम जरी चालू असेल तर आमचं वॉच करणं, माहिती काढणं हे काम चालू असतात.
हे शांत झालं समजा.
पण जेवढे सक्रिय आम्ही इतर वेळेला असतो त्यावेळेला गणेशोत्सवमध्ये नसतो.
हां,
पोलीस आपापल्या या वेगळ्याच बंदोबस्त प्रायोरिटी असते, महत्त्वाचं असतं. तो उत्सव हा शांततेत पार पडला पाहिजे आमच्या दृष्टीने असतं आणि ते करत होतो. दरम्यान सांगली आणि मिरजमध्ये मोठ्या प्रमाणावर गणपतीच्या मिरवणुका असतात. पुण्यामध्ये दुसऱ्या दिवशी दोन अडीच वाजेपर्यंत चालतात, तसं मिरजला त्यावेळेला दुसऱ्या दिवशी दोन अडीच तीन वाजेपर्यंत विसर्जित होत होतं.
बर.
इतकं मोठं मि मिरज शहरात गणपतीची मिरवणूक चालते. सांगली तर त्याच्या खालोखाल चालते. आणि मग मी इकडचा इस्लामपूर डिव्हिजन, माझ्याकडे ही शहराची हद्द येत नाही, परंतु मिरज डिव्हिजन म्हणून एक असते, तर मग मिरजचा डी वाय एस पी शहरात त्या बंदोबस्तासाठी ठेवला आणि माझ्याकडे तिकडचा चार्ज दिला. त्यामध्ये तासगाव असेल, कवठेमहांकाळ असेल, जत असेल, त्या डी वाय एस पीचा ॲडिशनल चार्ज माझ्याकडे गणेशोत्सवमध्ये. आता मला माझ्या हद्दीतला गणेशोत्सव पाहायचा, त्यांच्या हद्दीतला गणेशोत्सव पाहायचा, या गोष्टी कमी जास्त काय असेल तर हे मी पाहणार.
हम्म.
एक दिवस अचानक असाच फोन आला, तासगावमध्ये दरोडा पडला आणि दरोड्यामध्ये तिथला वॉचमन जो होता त्याला मारहाण केली. दरोडा कुठला पडला तर बेदाना म्हणून जो आहे, बेदाना म्हणजे द्राक्ष पीक त्या भागामध्ये तासगावचं फेमस आहे, मनुका.
हां, बेदाना. अच्छा, मनुका. हां हां हां.
आता मनुक्याच्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर द्राक्षे तालुक्यातच पिकवले जातात, फेमस आहे तासगावचे द्राक्षे म्हणून.
हम्म. हम्म.
आणि हे पीक विकलं जातं आणि काही प्रमाणात हे लोक मोठे मोठे कोल्ड स्टोरेज बांधलेले त्या ठिकाणी, गोडाऊन्स, आणि त्यामध्ये हे मनुके वाळून प्रोसेस करून ते साठवून ठेवतात आणि मग विकतात त्यांच्या त्यांच्या ठराविक वेळेला.
गोडाऊन,
अशा रीतीने एक दरोडा पडला गोडाऊनवर, चौकीदाराला मारलं आणि तिथला बेदाना हा ट्रकमध्ये टेम्पोमध्ये भरून पळून गेले आरोपी.
लाखो रुपयाचा माल.
हां, लाखो रुपयाचा माल गेला. आणि ही गोष्ट मला समजली. आता माझ्याकडे तो चार्ज तासगावकडचा, मग मी ताबडतोब पहाटे, मला ज्या वेळेला सकाळी माहिती मिळाली पहाटे पहाटे, त्यावेळेला मी ताबडतोब सिरियस घटना असतात ना निघावं लागतं, मी लगेच ड्रेस केला आणि त तिकडे दरोड्याच्या ठिकाणी गेलो. तो चौकीदार जखमी अवस्थेत होता. मग त्याच्याकडे तिथले घटनास्थळ पाहून घेतलं, ऑब्झर्व केलं, काय गेलं कसं केलं. मग चौकीदारकडे जी काय पोलीसच्या पद्धतीनं चौकशी करायची असते मग ती केली. आरोपी किती होते, काय होते, त्यांचं वर्णन, त्यांचा ड्रेस, त्यांची लँग्वेज, ते त्यांच्यात आपसात काय बोलले, ते तुझ्याशी मारहाण करताना तुझ्याशी काय बोलले, हे सर्व इतंभूत बारीक हा तपासाचा भाग असतो. मग तू काय पाहिलं, <clears throat> मग कोणतं वाहन वापरलं नेण्यासाठी, किती लोक होते. मग एक वाहनाचं साहेब ते टेम्पो ट्रकसारखं दिसत होता, मग गाडीचा नंबर पाहिला का, मग के आणि पुढचं काहीतरी एक सिरीज सांगितली त्याने, पुढचा नंबर काय आठवत नाही आणि तरी पाहण्यात नाही. तर याच्यावरून एक लिंक लागली का कर्नाटक पासिंगचा हा ट्रक आहे, मग के कर्नाटकवरून.
हा के
मग बाकीचा तपास आम्ही आजूबाजूला अशा कुठल्या गँग आहे याच्यापूर्वी बेदाना चोरणाऱ्या किंवा काही डिमांड करणाऱ्या, मागणारे, परत इथून विकायचा दुसरीकडे विकायचा, चोरायचा दुसरीकडे विकायचा, अशा वेगवेगळा आम्ही आमच्या पद्धतीनं तपास चालू केला. कर्नाटकच्या पासिंगची गाडी असल्यामुळे एक अधिकारी, मी चांगला हुशार अधिकारी थेट बेंगलोरला पाठवला
हम्म गाडीची माहिती घ्या.
आणि तिथल्या हां गाडीची माहिती, मग ह्या सिरीजमध्ये कर्नाटकाच्या ह्या सिरीजमध्ये गाड्या कुठल्या आहेत, कुठं कुठं आहेत, त्यांचे ओनर कुठले आहेत, काय आहेत, याची संपूर्ण इतंभूत माहिती काढली. असं काढताना कर्नाटकच्या हा अलीकडचा जो महाराष्ट्राला लागून जो भाग आहे बॉर्डर, बॉर्डरच्या तिथल्या एक दोन तीन गावातल्या माहिती मिळाली की या गाड्या इथल्या आहेत म्हणून, हा त्या गावातल्या.
बॉर्डर त्या गावात,
नंतर ते गाडीचा स्पेसिफिक नंबर आम्ही ट्रेस करण्यात झालो यशस्वी. त्या गाडीचा ट्रेस केल्यानंतर मग असं लक्षात आलं, मग ही गाडी आहे, गाडी कशासाठी वापरतात, काय वापरतात, याची एक दोन कर्मचारी मी दोन दिवस ही इन्फॉर्मेशन काढायला तिथं ठेवले त्या भागात, त्या भागात साध्या कपड्यामध्ये.
त्या भागात.
मग त्यांनी इत्थंभूत माहिती गोळा केली आणि मग ती वस्ती कुठं आहे, काय आहे याची माहिती काढली, कुठं आहे. मग त्या शेतकऱ्याचे तो ट्रक आणि तो ह्या ठिकाणी राहतो इथपर्यंत माहिती मिळाली. मग ही माहिती मिळाल्यानंतर मी परत तासगावला गेलो, तिथले एक दोन एक अधिकारी घेतला बरोबर, दोन चार कर्मचारी घेतले, एक मोठं वाहन घेतलं, जर मिळालं तर चुकून हे वाहनामध्ये ते घेऊन टाकायला मोठं वाहन घेतलं, लाईट व्हॅन म्हणतात त्याला पोलीसची,
पिंजरा, पोलिसाचा पिंजरा असं म्हणतात आमचं.
हां हां थोडक्यात, तर ते घेऊन गेलो. आता जाताना आमच्या पुढे एक एका गणेशोत्सव चालू, आता परराज्यात जायचं म्हटलं तर पोलीस अधीक्षकांची परमिशन पाहिजे, मी ती पण घेतली नाही.
हो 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 हां
मी असंच बिंदास साहित्य घेतलं, काही हत्यारं घेतले, कर्मचारी घेतले, गाडी माझी काढली, एक दुसरे ॲडिशनल वाहन घेतलं आणि सन्नाटच्या दिशेने गेलो. रात्री एक दोनला पोहोचलो असेल साधारणप्रमाणे त्या ठिकाणी गेलो आणि मग ते माहिती मिळाली होती.
हां
एक कर्मचारी जो आदल्या दिवशी दोन दिवस होता तो आमच्या बरोबर होता.
कुठं कुठं घर होत त्याचं?
हां, तर कर्नाटकच्या बॉर्डरपासून एक पन्नास साठ किलोमीटर आतमध्ये होतं, महाराष्ट्राच्या बॉर्डरपासून आतमध्ये, आणि शेतामध्ये हे घर, सर्व बाजूना ऊसाची शेतं आणि
हां एकटंच.
मधोमध.
त्या ठिकाणी एक लाईट चमकत होता, साहेब हे लाईट या अमुक आहे तमुक आहे, ती माहिती मिळाली. मग आम्ही गाड्याचा लाईट चमकू नये, कोणी अलर्ट होऊ नये म्हणून लांब गाड्या लावल्या आणि मग पायी अंतर आम्ही जवळजवळ एक किलोमीटर पायी गेलो असेल तिथे.
हं.
पायी गेल्यानंतर मग तिथं त्या घराच्या जवळपास गेलो, तिथं कानोसा लागू नये आम्ही आलो म्हणून. मग त्या ठिकाणी सुद्धा हळूहळू हळू जाऊन क्राउलिंग करत तिथे पोहोचलो. आता पोहोचलो तर एक याच्या टाईप कोकणी टाईपचं घर होतं, चारी बाजूनं ऊस, मध्ये दोन तीन गुंठ्याची जागा रिकामी आणि एक दोन गुंठ्याच्या जागेमध्ये साधारण हा घर बांधलेलं आहे. घरमध्ये खालचा फ्लोअर जमिनीच्या लेवलचा वर लाकडी बांधकामाचं, लाकडीचं लाकडाचंच घर असतं ते, त्याच्यामध्ये बाकी जास्त मटेरियल नाही वापरलं जात किरकोळ.
हम्म.
तर असं दिसलं एकंदरीत. आता तिथं गेलो तर एक बाहेर पटांगणामध्ये चारी बाजूने ऊस, हा एक कॉट होती, त्याला बाज म्हणतात, त्याच्यावर एक मनुष्य झोपलेला होता, एका कुशीवर झोपलेला होता आणि तो अंगावर त्याची चादर टाकलेली होती, चादर होती.
हम्म. हम्म. हम्म.
मी हळूच गेलो तिथं आणि त्याची चादर बाजूला केली त्याच्या चेहऱ्यावर.
हम्म.
तो एकदम खटकन जागा झाला. मंडलिक साहेब इथं कसं काय?
तुम्हाला ओळखलं?
मला ओळखलं.
हां,
मी त्याचे रिॲक्शन कुठं आवाज जाऊ नये म्हणून फक्त तोंडावर बोट ठेवलं, बोलू नको म्हणून, थोडक्यात त्याला इंडिकेट केलं बोलायचं नाही.
ग
मंडलिक साहेब इथं कसं काय? तर मग मला शंका आली की हा काहीतरी गुन्हेगार आहे याच्यामध्ये. म्हटलं हां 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 तो मग अरे बाकीचे कुठं म्हटलं, अशा हाताने हे इतर कोणी साहेब वर येत म्हणे, वर येतं.
बरोबर, तुम्हाला ओळखते म्हणले होतं गुन्हेगाराची. हम्म.
मग एका जणाला मी तिथं पोलिसाला थांबवलं, बाकीचे वर म्हटल्यानंतर दोन तीन पोलिसाच्या कॉर्नरला उभे केले वर रायफलच्या, हां चारी बाजूला, आणि वर रायफलचे दिशा धरली अशी.
घराच्या चारी बाजूने
त्याला म्हटलं ह्या पोझिशनमध्ये तुम्ही राहा. एक कर्मचारी घेतला आणि मी जे जिन्याने वर गेलो.
दोघच.
वर गेलो तर एक दहा बारा ते पंधरा असे लाईनमध्ये लोक, पोरं यंग यंगस्टर्स आहे असे झोपलेले होते.
हं.
काहीच्या अंगावर कपडे होते, काही असेच खाली अंथरलेलं होतं, काही कपडे वगैरे किरकोळ. मला धक्का बसला. आणि पण बाजूला दरवाजाच्या बाजूला एक कोपरा होता, त्या कोपऱ्यात पाहिलं तर सर्व तलवारी, कुऱ्हाडी, चाकू, गुप्त्या असं मोठं एक हत्याराचं साहित्य तिथं दिसलं.
बापरे,
शॉक बसला, म्हटलं इथं फारच भयानक दिसतंय म्हटलं.
खूंखार आरोपी
हां, मग त्या कर्मचाऱ्याला सांगितलं त्या हळूच उचलून बाजूला कर म्हणून, म्हणजे हत्यारं हत्यारं ते बाजूला केले थोडेसे आणि मग एका एकाला उठवायला सुरुवात केली.
हत्यार. हां
एकाला उठवलं का म्हणले मंडलिक साहेब तुम्ही, त्याला म्हटलं चुप, त्याला बाजूला केलं. दुसऱ्याला उठवलं, मंडलिक साहेब तुम्ही. हे सर्व आरोपी मला ओळखत होते, हे मला धक्का बसला, हे कसं काय मला ओळखतात. आता एवढी परिस्थिती मला थोडे भीती हा लवलेश पण नाही मग.
हां,
एवढे आरोपी दहा ते बारा जण हत्यारं इथं आहेत, हे तर मी तर एक अधिकारी, त्यांना काय माहिती खाली पोलीस आहे का नाही म्हणून, ते कंबाईन अटॅकही करू शकतात.
हो हो.
पण त्या सायकॉलॉजी आम्ही ताबडतोब ओळखतो की ते कोणत्या मूडमध्ये आहे, ते काय कंबाईन याच्या मूडमध्ये नाही का कुठं काय. एका एकाला एका एकाला उठवलं, सारे झाले. आणि मग त्यांना एका बाजूला कोपऱ्यात उभं केलं, एकाला दोन इकडं दोन तिकडं असे. आणि मग एका एकाला नाव गाव विचारलं गेलं. मग एक सांगतो मी अशा अशा मर्डरमधला साहेब, दुसरा सांगतो मी इथं दरोडा घातलेला, तिसरा सांगतो मी अजून खून केलेला, चौथा सर्व दरोड्यातले आणि मर्डरमधले आरोपी ज्यांच्यासाठी मी बऱ्याच वेळेला छापे टाकायचो, त्या सांगली जिल्हा पिंजून काढला, कोल्हापूर जिल्ह्यातला काही भाग पिंजून काढला, कराड वगैरे हा परिसर, सातारा जिल्ह्यातला काही भाग पिंजून काढला.
म्हणजे सगळे खुंकार आरोपी, ते सगळे आरोपी तिथे होते.
कित्येक दिवस रात्री मी यांच्यासाठी घातले असतील यांना शोधण्यासाठी, पण कधी ते सापडले नाही. आणि अचानक हे समोर येतं. नुकताच त्याच्या पंधरा खजिना, मला शॉक बसला काय एकदम, इतका मी आतून उल्हासित झालो, अरे काय.
खजिना सापडला ना तुम्हाला,
दुसरा एक टिपिकल का तासगावमध्ये त्याच्या अगोदर पंधरा दिवस एक मर्डर झाला होता आणि ते आरोपी फरार होते. माझ्याकडे तो चार्ज होता नंतर आलेला, मग गाजल्याला मर्डर होता तो, तोही आरोपी त्याच्यामध्ये. आणि मला म्हटलं अरे काय हे चाललंय हे कोण. मग त्या जाधवला विचारलं तर एक जाधव खाली झोपलेला ना, हा दुसरा जाधव वर त्याचाच भाऊ वर, तू जाधव, हा तो जाधव, आणि वर एक जाधव, त्या खाली झोपलेल्याचा भाऊ वर ह्या गँगमध्ये वरच्या झोपलेल्या जागेमध्ये ते बाळवाडकेचं ज्यांनी मर्डर केला ते त्यांच्या शोधासाठी आम्ही फिरत होतो.
सगळेच आरोपी. अच्छा, म्हणजे तो खाली बाजू जो आपला तो जाधव, म्हणजे जाधव कुठले तेच का ते आ, ते यांच्यात होते.
हा ते याच्यात होते. मग यांनी पोटपाणी भरायला हे फरारीत राहायचं, खायला प्यायला काय पाहिजे. मग यांनी दरोड्याची शक्कल लढवली आणि ह्या बेदाना चोरला याने.
दरोडा.
आणि मग तो कुठंतरी विकून पैसे येणार आणि त्याच्यावर यांनी फरार या अवस्थेमध्ये पोटपाण्याला पैसा यांचा चालणार.
अरे
हा थोडक्यातमध्ये यांचा हा मोडस असावी, कारण सारे गुन्हेगार, या गुन्हेगारापैकीच मग यांनीच येऊन तो दरोडा टाकला, यांनीच पळवला, यांनीच सारे काही गोष्टी केल्या आणि यांचाच कारभार.
हां
एवढे आरोपी मिळाले, मला एवढं खुश झालो, अरे बापरे आपल्याला आलो कशाला बेदाना न्यायला. आणि मिळाले कसले सात आठ वेगवेगळ्या सात आठ गुन्ह्यातले आणि दोन चार दरोड्यातले आरोपी या ठिकाणी एकत्रित मिळाले, सर्व हत्यारं बित्यारं शॉ खुनाचे आरोपी.
आणि खुन्यातले, खुनाचे आरोपी.
धक्का बसला मला. आणि मग त्यांना साऱ्याला घेतलं आणि विशेष करून मग तिथं मी तासगावच्या मर्डरमधला आरोपी म्हटल्यानंतर त्यात तिघंजण आरोपी होते, त्यात दोघंजण त्याच्यात होते.
हम्म हां
त्याला म्हटलं तिसरा कुठे रे? तो म्हणे साहेब आहे तासगावमध्ये. मग कुठं राहतो तो? अमुक अमुक ठिकाणी राहतो. क क कधी दिवसा रात्री राहतो का? नाही साहेब, सकाळी उजाडाच्या आतमध्ये तो फरार असतो आणि रात्री उशिरा येतो घरात झोपायला. हे माहिती मिळाली. म्हटलं आता तो सेन्सिटिव्ह मर्डर होता आणि तो आरोपी मिळवणं गरजेचं. आता हे दोन तर ताब्यात आले त्यातल्या, तो ताजा मर्डर होता एकदम. मग म्हटलं तोही आरोपी आपल्याला पासला पाहिजे, म्हणजे आपले बरेचसे गुन्हे निघले एका झटक्यात. यात मग हे बेदानाचं राहून दिला तसाच, बेदानाला आम्ही हात नाही लावला. मग हे आरोपी एका त्या लाईट व्हॅनमध्ये बसवले, एक अधिकारी ठेवला, त्याच्यामध्ये काही कर्मचारी मागे पडले, त्यांना गाडीत घातलं आणि त्यांना गावाच्या बाहेर काढलं. आणि मग मी सन्नाट ह्या जो काय सहा वाजायच्या आतमध्ये उजाडायच्या अगोदर मी तासगावमध्ये पोहोचलो पाहिजे हे मी ठरवलं. निघालो मी तासगावला. <clears throat> ड्रायव्हरला फास्ट गाडी जेवढी फास्ट घेता येईल तेवढी घ्यायला लावली मी. सन्नाट गेलो तिथे तासगावमध्ये, उजाडायच्या अगोदरच पोहोचलो. त्या गाडीत बसलेल्या आरोपीने ते घर दाखवलं बोटाने, साहेब इथं राहत होतो म्हणून.
हम्म
आता दरवाजा वाजवला मी, कटकट केला पण काही रिस्पॉन्स नाही आला. म्हणून तर मला ते कसल्या आरोपी इकडे तिकडे जाता का नाही किंवा तो सावध होता का नाही जास्त, त्यावर पोलीस आहे काय आहे, ते दन दिशे दरवाजावर लात मारले, दरवाजा तुटला आणि आतमध्ये घुसलो. आतमध्ये घुसलो तर हा तिथं आरोपी आणि तलवार पण तिथं आणखीन एक ॲडिशनल पडलेली.
कोपऱ्याला उभीच होती तिथं पण तलवार घेतला घेतला त्याला ताब्यामध्ये. अशा रीतीने हा संपूर्ण एक डिटेक्शन झाला. नंतर मग दुसरे वाहन पाठवलं, तो ट्रकही जप्त करून आणला आणि तो बेदाना सारा आणला.
बेदाने
आणि संपूर्ण मग ज्या त्या पोलीस स्टेशनचे गुन्हे होत होते, हे जेवढे हे दहा बा बारा ते पंधरा आरोपी होते त्या त्या पोलीस स्टेशनना हा ताब्यात ताब्यात दिले आणि त्यांना त्या गुन्ह्यात परत अटक करून टाकलं परत ज्या त्या त्या.
वर्ग केलेले. बापरे,
अशा रीतीने एक माझ्या लाईफमधली एक चांगली गोष्ट आहे आणि तेवढी माझ्या जीवावर बेतणारी पण होती ती.
बरोबर आहे, खतरनाक गोष्ट आहे. मला सांगा, दहा बारा पंधरा एवढे खतरनाक आरोपी त्यांनी जर उठले असते आणि त्यांनी तुमच्यावर अटॅक केला असता तर तुमचा तिथं जीव गेला असता.
हां, प्रश्नच नाही आहे.
किती भयानक होईल.
पण माझ्या एक चित्तथरारक मला अजून त्याच्या आठवलं नाही सीन. असं सिनेमात बॅक साईडला गेल्यानंतर असं चित्र समोर उभं राहतं, आपण <laughs> आपण काय केलं कोणत्या काळात.
वा, खूप खूप भारी काम केलं सर.